महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे कोळसा येथील विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे आणि सर्व स्टाफच्या कर्मचाऱ्यांचे गोदावरी अर्बन बँकेच्या संस्थापक अध्यक्षा राजश्री पाटील कडून तोंड भरून कौतुकाची थाप. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे कोळसा येथील खंडोबा यात्रेच्या निमित्ताने भव्य कुस्त्याची दंगल आणि शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार हेमंत पाटील यांच्या सुविद्य पत्नी राजश्रीताई पाटील, हिंगोली शहर शिवसेना प्रमुख शिंदेगट अशोकराव नाईक, तालुका प्रमुख यांच्यासह अनेक मान्यवर खंडोबा यात्रेच्या निमित्त दर्शनासाठी आले असता आणि शंकरपटाच्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमालाही उपस्थिती लावून बक्षीस वितरण झाल्यानंतर त्यांनी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेला भेट दिली. भेटीदरम्यान संस्थेचे अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक बेंगाळ यांच्या वतीने अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा भेट देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याचं भरभरून कौतुक केले. हिंगोली जिल्ह्यातील विकासाला साधेल असे कार्य बेंगाळ दाम्पत्याकडून होत आहे. या संस्थेच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण मिळवून येणाऱ्या पिढीमधील उत्तम नागरिक तयार होण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे प्रतिपादन केले. आपल्या माध्यमातून आणि आपल्या कर्मचारी स्टाफच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं काम होतं, तेही नुसतं शैक्षणिक नाही तर कौशल्यपूर्ण, सामाजिक, न्यायिक असे शिक्षण या संस्थेच्या माध्यमातून मिळत असल्यामुळे संस्थेच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीला दर्जेदार शिक्षण मिळून एक उत्तम नागरिक तयार करण्याची क्षमता या संस्थेच्या स्टाफमध्ये आणि मंडळात असल्याचे त्यांनी सांगितले. गोदावरी अर्बन बँकेच्या संस्थापक अध्यक्ष यांनी कोळसा येथील विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाला भेटी दिली असताना त्यांनी शाळेचे आणि संस्थापक अध्यक्ष तसेच कर्मचारी स्टाफचे तोंड भरून कौतुकाची थाप देऊन प्रशंसा केली. यावेळी हिंगोली शहराचे शिवसेना प्रमुख अशोकराव नाईक यांच्यासह इतर मान्यवरांच्या सुद्धा संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, अभिषेक बेंगाळ, आनंदीताई बेंगाळ यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
विद्याशक्षी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या या शैक्षणिक संकुलास भेट भेट देण्याचा योग आला आणि ग्रामीण भागात इतक्या चांगल्या पद्धतीने शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या आहे हे बघून खूप आनंद वाटला. खरं म्हणजे हिंगोली जिल्ह्याला विकसित करण्यासाठी अशा पद्धतीच्या शैक्षणिक सुविधा प्रत्येक कानाकोपऱ्यात मिळणं गरजेचं आहे. आणि सेनगाव तालुक्यामध्ये कोळसा परिसरामध्ये असलेली ही शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तब्बल पंधरा विभागांमध्ये शिक्षण दिलं जातं. केवळ प्राथमिकच नव्हे किंवा महाविद्यालय नव्हे, तर यासोबतच ए एन एम असेल किंवा मला वाटतं नुकतंच लॉचं पण या ठिकाणी मान्यता येते आहे. तर असे उद्योगप्रवण शिक्षणसुद्धा, रोजगार रोजगाराभिमुख कौशल्याधारित शिक्षणसुद्धा या परिसरामध्ये दिलं जातं. हा एक मनापासून आनंद आहे. बेंगाळ दाम्पत्य आणि या ठिकाणचे प्राचार्य अभिजित यांनी अभिषेक यांनी खूप मेहनतीने त्यांचा सगळा स्टाफ यांचंही मनापासून कौतुक करावं असं वाटतं की या सगळ्या टीमवर्कनी खूप चांगला परिसर या ठिकाणी डेव्हलप केला आहे. आणि कौतुकाचं गोष्ट अशी आहे की विद्यार्थ्यांना जाणं येणं ग्रामीण भागातला सगळ्यात मुख्य प्रश्न असतो की जायचं यायचं कसं, तर तीसुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. निश्चितच या परिसरातील या शैक्षणिक सुविधेमुळे सगळ्या नागरिकांना आणि येणाऱ्या पिढीला एक चांगल्या दर्जेदार शिक्षण मिळून चांगला उत्तम नागरिक निर्माण होतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि या प्रसारक मंडळाला खूप खूप शुभेच्छा देते.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.